तर या, पटापटा पटापटा कमेंट करा. तर चला, कोण कोण येते आज लाईव्हला? आ जाओ, आ जाओ, आ जाओ, लाइव में आ जाओ सभी लोग. खा भाई खा, चपाती खा, खाऊन टाका सगळी. तर चला, कोण कोण आहे आज लाईव्हला? कौन कौन आया है अभी? अभी अभी तो मैं जवान हूँ, हुस्न का ए पयाम हूँ. चला, पटापट लाईव्हला या मित्रांनो आणि प्रश्न असतील तर विचारा. कोणाचे काय प्रश्न आहेत का बघा. तर लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. तर मित्रांनो, सध्या ट्रेंडिंग चालू आहे शेतामधले विहीर बोर पाडायचे शेतकऱ्यांचे. तर मित्रांनो, त्याचेच व्हिडिओ आता सध्या ट्रेंडिंगला चालू आहे. तर त्याच्याच आधारावर आपण पण व्हिडिओ बनवतोय आता सध्या. तर चला, या लवकर लवकर लाईव्हला पटापटा आणि कमेंट करा. काय चालू आहे तुमचं? खाऊन टाक बाय, खा चपाती खाऊन टाका सगळी, पापुडी घ्या त्यातली. खा. तर चला, लवकर लवकर या. खा. कोण कोण आहे आज लाईव्हला? चला, नवीन नवीन कोण कोण आलीत? चला, कोण कोण आहे लाईव्हला आज? पटापट पटापट या आणि कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. लाईव्हमध्ये स्वागत आहे मित्रांनो तुमचं. तर चला, विचारा प्रश्न तुमचे काय काय आहेत आज. लवकर लवकर लाईव्हला या आणि तुमचं प्रश्नांचं निराकरण करून घ्या. चला, लवकर लवकर या लाईव्हला. तर लाईव्ह बरेच दिवसांना नाही मित्रांनो आपलं आणि आता कालपासून थोडं कवाबावा यायला लागलो लाईव्हला. तर काम आपण भरपूर आहेत बरं का, त्याच्यामुळं. तर चला, लवकर लवकर या लाईव्हला. पटापटा पटापट पटापट आपले प्रश्न विचारा. लाईव्हमध्ये स्वागत आहे मित्रांनो तुमचं. तर चला, कोणाचे काय प्रश्न आहेत का सांगा पटापट. बसलोय तुमच्यासाठी आज लाईव्हला. खाऊन टाका, इथंच आहे मी. हां, तर चला मित्रांनो, बाहेर आलोय आता.
तर लवकर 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 कमेंट करा. हे काय काय प्रश्न आहेत, कोणाकोणा प्रश्न आहेत, चला विचारा लवकर. खा खा, इथंच खा. तर चला लवकर लवकर कमेंट करा. लाईव्हमध्ये स्वागत आहे मित्रांनो तुमचं. तर काही प्रश्न कोणाचे काही असतील तर विचारा, त्यांचं उत्तर देऊ आपण थोडक्यामध्ये. तर <clears throat> लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. बघा शेतामध्ये मी आपला हे आकडा इकडं, हे इकडे आमची पोरगी खायला लागली इकडे भाकर. त्या का तिकडं मधी बसली या, दिसती का बघा तुम्हाला, इथं बसली या. तर एक done, thank you thank you <clears throat> thank you Salim साहेब. तर लाईव्हमध्ये स्वागत आहे. कोणाकोणाचे काही प्रश्न आहेत का विचारा, बघू आपल्या आली होईल तेवढं आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू. <clears throat> शेतामध्ये आपल्या आखाडा आहे, बघू शकताय पाठीमागं हे पत्राचे शेड मारलेलं. आणि दिवस पण मावळायला गेला आता, पण म्हणलं चला यावं थोडंसं लाईव्हला. तर व्हिडिओ पण टाकला मग 4ला, 4 4:30 वाजता टाकला. तर बघले का खा इथंच आहे. तर करा किंवा खोदायले सर्व सर्व व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड आहेत मित्रांनो. सगळे व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, बघितले नसतील तर. आणि कोणाला काही अजून माहिती हवी असेल तर आपण त्याच्यावर पण व्हिडिओ बनवू. तर कमेंट करीत आपल्या व्हिडिओला. खा बाय खा, इथंच आहे मी. हां, तर चला लवकर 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 कमेंट करा. लाईव्हमध्ये स्वागत आहे मित्रांनो. कोणाचे काय प्रश्न आहेत का विचारा. तर लाईव्हमध्ये आपण प्रश्न उत्तर घेऊ. तर कोणाचं काही <clears throat> पाण्यासंबंधी शेतामधल्या बोरवेल किंवा विहिरीचं काही, तर बोरवेलचे जास्त प्रश्न असतात मित्रांनो. तर कोणाचा फेल जातोय, कोणाच्याला पाणी कमी येतं आहे किंवा थोडक्यातून हुकतोय, तर कोणाचा तिरपा बोर लागतोय, म्हणजेच पॉईंट हुकतोय तिरपा बोर लागल्यामुळं. तर त्यादिवशी एका मित्रांना तसाच प्रश्न केला होता की तिरपा बोर लागला आणि त्याच्यामुळं पाणी कमी कमी येतं आहे. तर त्याला उपाय सांगितला, तुम्ही एकतर मध्ये खेकडा सोडायचा किंवा ब्लास्ट करायचा, जेणेकरून तुमचं बोरचं पाणी थोड्याफार प्रमाणामध्ये वाढेल. काय बघायला बाय, खा पाणी प्यायचं, जमादी पाणी प्या. तर आमची पोरगी इकडं शिरायला लागली टांगड्यामध्ये. तर चला लवकर लवकर. तर 25 कोणाचा नंबर आहे की आपल्याला आली मेसेज व्हॉट्सअप. तर असू दे, चला कोणाचे काय प्रश्न आहेत का विचारा लवकर लवकर, म्हणजे मग आपल्याला थोड्या वेळामध्ये पुन्हा लाईव्ह बंद करते. काय बाय, पाणी प्यायचं, पाणी प्यायचंय, थांबा देतो तुला. तर आमच्या पोरीला लागली होती. तर आता मी तिला दिलं पाणी. तर दी इकडे. गिलास बी कुठं गेला की? हां होय, हीच प्यायचं का आता? तर कोणाचे काही प्रश्न आणि आपलं बस तिचं. तर आता बाहेर जाऊन बसूया आपण, गप्पा हाणूया तुमच्यासोबत. पाणी प्यायचं का अजून? प्यायचं का? तर कुठून कुठून बघताय सांगा आणि कमेंट करा आपल्या व्हिडिओला. तर आपण आता बाहेर जातोय. थांब, तोंड पुसू दे की. तर चला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. अजून खायचं नाही का बाई काही? खायचं का हे पापुडी खायची का? खा धरा. तर कोणाचे काय प्रश्न आहेत का विचारा पटापट. तर आमची पोरगी इकडं. तर आता इथं बसतो थोडासा, तुमच्यासोबत गप्पा मारतो की. तर चला, आता मोबाईल ठेवतो खाली आणि बघू शकता इकडं आमची पोरगी आहे. तर चला बघा, कमेंट करा पटापट, कोणाला काय विचारायचे का? लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि कोणाचे काय प्रश्न आहेत का विचारा पटापट. बसायचे तुला? बस. ही आमची पोरगी बघा खायली. तर चला सांगा कुणाला काय काय विचारायचे का प्रश्न काही असतील तर सांगा, बोरवेलची ह्याची त्याची. तर जास्त तर बोरवेलचंच मित्रांनो आता सीझन चालू आहे, कुणाला पाणी लागतंय कुणाला नाही लागत. तर मित्रांनो त्याच्यामुळं काय व्हायलं की त्याच्याविषयी भरपूर माहिती द्यावी लागायला लागली. त्याच्यामुळं सगळे व्हिडिओ आपले चॅनलवर आता सध्या त्याचीच चालू आहेत. तर चला लवकर लवकर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं मित्रांनो. तर तुमचा काही प्रश्न असतील तर विचारा, शेतामधील बोरवेलविषयी पाणी कमी झाले काय झाले तर त्याच्याविषयी सगळे आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड येतं, तर ते व्हिडिओ जाऊन बघा तुम्ही. तर सध्या तर काय प्रश्न असतील तर ते विचारा आणि बाकीची तर माहिती आपल्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेलच. तर खा बाई, खातो खातो काय बघायला मध्ये. हां, तर चला लवकर लवकर कमेंट करा खाली काय काय चालू आहे. तर तुमच्या शेतामध्ये काय सध्या पिकं कोणची आहेत. आपली यूट्यूब फॅमिली मेंबर मित्रांनो जवळजवळ आता एक थोड्या दिवसामध्ये 2000 पण कंप्लीट होतील. तर खूप खूप आनंद होतो आहे मित्रांनो, तुमचं एवढं भरभरून प्रेम भेटायला लागले आणि खरंच चांगली गोष्ट आहे की आपलं एक वर्षाच्या आतमध्ये 1000 सबस्क्रायबर होऊन 2000च्या जवळजवळ आले. तर मित्रांनो, तर तुमचं प्रेमामुळं एवढं शक्य झालं आणि असंच तुमचं प्रेम राहू द्या मित्रांनो. तर आपल्या शेतकरी मित्रांचं नुकसान होऊ नये त्यासाठी आपला सगळा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न चालू आहे. तर पाणी बघणे किंवा फेल गेलेल्या बोरला काय केलं पाहिजे जेणेकरून आपला फेल गेलेला बोर पण चालू होईल, तर त्याच्याविषयी थोडंफार मग आपल्याला जेवढं वाटतंय की बाबा ह्यानं थोडंफार प्रमाणामध्ये फरक पडेल, तर अशा पद्धतीचे आपण व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये <clears throat> upload करतोय मित्रांनो आणि शेतीविषयी बोलीतील आपली माहिती. तर चला बघा आपले सगळे व्हिडिओ चॅनलमधले आणि लाईव्हमध्ये आला तसं आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आता सध्या ट्रेंडिंग बोरवेल, विहीर किंवा ब्लास्ट करायचे कसे करायचे, तर सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर आता सध्या कोणाचा काही प्रश्न असेल तर कमेंट करा मित्रांनो. तर पाण्याविषयी, बोरवेलविषयी कमी झाले कोणाचं किंवा कोणाचा बोर हुकला आहे, कोणाचा तिरपा झाला आहे, तर भरपूर असे प्रश्न असतील मित्रांनो. तर संध्याकाळच्या लाईव्हला भरपूर जण येते. तर आता सध्या थोड्या वेळ आलो आहे, एक 15 मिनटं 20 मिनटं करावं म्हणलं लाईव्ह. तर चला करा लवकर लवकर कमेंट करा, काय काय तुमचं चालू आहे शेतामध्ये, कसं कसं चालू आहे तुमचं, बोरवेल आहेत का, कोणाचे फुल चालते, कोणाचे काही कमी झालेत का, तर सांगा. बघूया आपल्याला जमतं तेवढं आपण सांगण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून आपल्या शेतकरी मित्रांचं जर 4-5 हजार लिटर पाणी निघत असेल बाहेर, तर आपण 6-7 हजार लिटर कसं निघेल ह्या हेतून त्यांना माहिती देत असतोय मित्रांनो. तर तुमच्याकडं पण काही असेल तर सांगा.
ती पोरगी बघा पोरगी.
ही आमची पोरगी बघा. तर मित्रांनो बघा कशी बघायली तुमच्याकडे, हे कशी बघते पोरगी.
अहो भाऊ, तुम्हाला सांगतो, ज्या भावाला आपल्या पोरीला घेऊन जात मी. अहो तुम्हाला सांगतो, अहो पोरगी लय झळती हो, तुम्हाला काय सांगू.
आबा बाबा बाबा, अहो तुम्हाला सांगतो ज्या मायला, अहो हे पोरगी कोण म्हणायचे? <laughs> हा. कसं काय पाटील बरं हाय का, कोण काय घडलं ते खरं हाय का, ढिंग ढिंग टिंग.